खिलारी बैल जोडा आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार आहे. मार्क्या म्हशी मला राहतील. तुम्ही यांना बैलगाडी शर्यतीसाठी सुद्धा तयार करू शकता. एक लाख तीस हजार त्यांनी किंमत सांगितली, पण व्यवहारला बसला कमी जास्त करणार जातात. तुम्ही कॉन्टॅक्ट करून व्यवहारला बसून कमी जास्त पण करून घेऊ शकतात त्यांच्याकडून. तर हा एक जोड आहे, त्याची किंमत त्यांनी एक लाखला सांगितलेली आहे. मालकाचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर तुम्ही व्यवहारला बसला ते पण कमी जास्त करतील आणि प्रत्येकाच्या व्यवहारामध्ये थोडं कमी जास्त होत राहतात. तर त्यांची अपेक्षा एक लाख रुपये त्यांची अपेक्षा आहे जोड्याची. अजून दोन दोन दातीचे दोघे बसतात आणि बैलगाडी शर्यतीसाठी एकदम खास आहे. तर या बैलांची सुद्धा त्यांनी एक लाख तीस आणि एक लाख दहा हजार या जोड्यांची किंमत सांगितली. मालका मला राहतील. हा जसा हा सिंगल बैल आहे यांच्याकडं, याची किंमत त्यांनी पन्नास हजार ते पंचवीस हजार सांगितलेली आहे. तर तुम्ही व्यवहारला बसून कमी जास्त करू शकता. तर कॉन्टॅक्ट करा, व्यवहारला बसा. एक लाख तीस हजार रुपये आणि एक लाखाची त्यांच्या शेवटची अपेक्षा याची पंचावन्न हजार रुपये त्यांची अपेक्षा आहे. तर कॉन्टॅक्ट करून व्यवहारला बसून तुम्ही त्यांचे कमी जास्त करून घेऊ शकतात. तर कॉन्टॅक्ट करा त्यांच्याशी. तर हा एक जोड एक खिलारी हा पांढऱ्या कलरमध्ये आहे. तुम्ही ह्याचे त्यांनी साधारणतः चाळीस ते पन्नास हजार त्यांनी सांगितलेले. तर तुम्ही व्यवहाराला बसून कमी जास्त करू शकतात आणि कॉन्टॅक्ट करा त्यांच्याशी आणि व्यवहार करा आणि व्यवहाराला थोडं वर कमी जास्त होत राहतात. तर ह्याची त्यांनी तीस ते चाळीस हजार त्यांनी किंमत सांगितलेली आहे. हा फक्त गाया मळ्याच्या कामाच्या उपयोगाचा आहे. ह्या जोड्यांची किंमत त्यांनी एक एक लाख रुपये सांगितली. जो सेंटरचा आहे त्याची पंचावन्न ते साठ हजार आणि सत्तर हजार त्याची किंमत सांगितली सेंटरवाल्याची. त्या जोड्यांची किंमत त्यांची साधारणतः एक लाख दोनशे, म्हणजे चौघांची पण सेम किंमत आहे दोघांची जोड्या जोड्यांची एक लाख एक लाख आहे. तर साधारण सोडायची त्यांना नव्वद पण सुटू शकतात. तुम्ही व्यवहारला बसले ते कमी जास्त पण करतील. कॉन्टॅक्ट करा, व्यवहार करा. व्यवहारला बसून त्यांच्या ऑफर्स गेले तर तुम्हाला दोन तीन हजार रुपये ते कमी पण करतील. तर कॉन्टॅक्ट करा, व्यवहार करा मस्तपैकी आणि घेऊन जा तुमचे बैल तुमच्या दावणीसाठी. एकदम अशी क्वालिटी बैल बघू शकतात. तुमच्या सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये सरचं स्वागत आहे आणि तुमच्या या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा सांगा. आणि याच्यामध्ये आपण बैलांचे ताजे बाजारभाव जाणून घ्यायचा प्रयत्न करत असतो. तर हा शुक्रवारचा बैल बाजार आहे. तुम्ही याच्याशी व्यवहार करून कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी कमी जास्त पण करू शकता आणि व्यवहार बसला शंभर टक्के कमी जास्त होत राहतात. आणि कॉन्टॅक्ट करा त्यांच्याशी मस्तपैकी. असे बैलगाडीचे साधे कामाचे, वखराचे, दावणीचे दोन दोन तीन तीन जातीचे बैल आपण बघितलेले. तर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा विसरू नका आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा पण विसरू नका.